जय जय नारायण नारायण श्री हरी, जय जय नारायण नारायण श्री हरी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला पैशांची काही गरज असेल किंवा तुमच्या आयुष्यात काही समस्या चालू असतील, पैशांची कमतरता असेल, तुम्ही आर्थिक समस्यांशी झुंजत असाल तर आज स्वामी समर्थांचा हा दिव्य मंत्र तुमच्या सर्व समस्या नक्कीच संपवेल. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा दिव्य मंत्र तुम्ही नक्की ऐका. आजपासून तुमच्या जीवनात एक ऊर्जा आणि पैसा वाढू लागेल. सर्व समस्या तुमच्या जीवनातून नाहीशा होऊ लागतील आणि त्यासाठी आपल्याला फक्त हे एक छोटंसं कार्य करायचं आहे. श्री स्वामी समर्थांचा हा दिव्य मंत्र जो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, हा मंत्र जर तुम्ही भक्तिपूर्वक जपत राहिलात आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फक्त हा मंत्र मोबाईलमध्ये ऐकलात तरीही श्री स्वामी समर्थ महाराज हे तुमच्या अवतीभोवती असल्याचा तुम्हाला भास होईल. आपल्या फोनमध्ये फक्त हा मंत्र चालू ठेवा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करत राहा. प्रार्थनेत स्वामींना सांगा, महाराज माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करा, मला धन संपत्ती द्या, माझ्या आयुष्यात असणारी जी संपत्ती आहे ती वाढवा. स्वामी मला खूप त्रास होत आहे, मी खूप दुःखात आहे, माझी मदत करा. असे सांगून शेवटपर्यंत फक्त हा मंत्र ऐकत राहा. लवकरच तुम्हाला याचा फायदा होईल. पण लक्षात ठेवा, हा मंत्र अर्धवट सोडू नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांना मी तुमचंच बाळ आहे असं टाईप करून लिहा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद अखंड तुमच्यावरती राहील. तर बघा, हा मंत्र लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. ओम श्री अक्कलकोटी श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोटी स्वामी समर्थाय नमः.